विशाल पाटील यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ झालेली आहे. विशाल पाटील यांची एकूण संपत्ती 30,52,41,735 रुपयांची आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या SANGLI लोकसभेची जागा काँग्रेसला न देत सुटल्याने काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष विशाल पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या विरोधात बंडखोरी केली आहे. त्यांनी दोन उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यामध्ये अपक्ष आणि काँग्रेसकडून असे दोन उमेदवारी अर्ज विशाल पाटील यांनी दाखल केले. त्यामुळे महाविकास आघाडीचा धर्म सांगलीत पाळला जाणार की विशाल पाटील रिंगणातून माघार घेणार याबाबत अजून स्पष्टता आलेली नाही. सांगलीमध्ये आज 19 एप्रिल महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. त्यामुळे काँग्रेस नेमका निर्णय काय घेणार याकडे सुद्धा राजकीय वर्तुळाचे लक्ष लागलेलं आहे. दरम्यान विशाल पाटील यांनी दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्या संपत्तीमध्ये वाढ झाली आहे. विशाल पाटील यांची एकूण संपत्ती 30,52,41,735 रुपयांची आहे. गेल्या 5 वर्षात विशाल पाटील यांच्या संपत्तीमध्ये जवळपास 8,80,84,799 रुपयांची वाढ झाल्याचं दिसून येतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या तुलनेत 8,80,84,799 रुपयांनी संपत्तीमध्ये वाढ झाली आहे. दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार विशाल पाटील यांच्या नावावर 26,74,93,039 रुपयांची संपत्ती आहे. त्यांची पत्नी पूजा पाटील यांच्या नावे 3,77,48,696 रुपयांची संपत्ती आहे. यामध्ये स्थावर आणि जंगम मालमत्तेचा समावेश आहे. विशाल पाटील यांच्याकडे 10,59,13,834 रुपयाची जंगम मालमत्ता आहे, तर 16,15,19,205 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. पत्नी पूजा यांच्या नावे 3,03,73,307 रुपये जंगम मालमत्ता आहे, तर 73,75,389 रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विशाल पाटील सर्वाधिक श्रीमंत उमेदवार होते. दरम्यान विशाल पाटील यांच्या नावे 2019मध्ये 10,30,62,594 रुपयांचे कर्ज होते. त्या कर्जाचा भार आता कमी झाला असून सध्या 7,65,02,560 रुपयांचं कर्ज आहे. पत्नीच्या नावे 61,76,989 रुपयांचं कर्ज आहे. तर 5 वर्षात 2 कोटी 65 लाखांनी कर्जाचा भार कमी झाला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.